शांताई एज्युकेशन सोसायटी सेयान इंटरनॅशनल स्कूल आणि योगीराज सेमी इंग्लिश मीडियम स्कूल ताहाराबाद यांच्या संयुक्त विद्यमानाने द्वितीय वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम सादर. सेयान इंटरनॅशनल स्कूल व योगीराज सेमी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आयोजित स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप मंगळू बोरसे हे होते. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्याचसोबत गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याबरोबर अनेक प्रकारचे देशभक्तीपर गीत, अहिराणी, हिंदी, Rhythm of Life with the theme of Ramayana हे सादरीकरण अत्यंत अप्रतिम सादर करण्यात आले. हे सादरीकरण मुख्य आकर्षण ठरले. या संपूर्ण कार्यक्रमात स्कूलचे चेअरमन रुपेश बदान, दिलीप बदान, मधुकर साळवे, संदीप साळवे, मुख्याध्यापक लिबिन सेबॅस्टिन सर, रहीम हुसेन शेख, सचिन चौधरी, इतर शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी यांनी अथक प्रयत्न घेतले. कार्यक्रमास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पत्रकार तथा उपाध्यक्ष सटाणा मर्चंट बँक सचिन कोठावदे, पंकज भामरे, दीपक कांकरिया आदी मान्यवर व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता रामाची आरती व राष्ट्रगीत होऊन झाली. Dakshvedh न्यूज मराठी प्रतिनिधी दीपक गायकवाड, सटाणा.
श्री रामचंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं भव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणं कंदर्प अगणित अमित छवि नवनीत नीरद सुन्दरं पटपीतमानहु खडित रुचि शुचि भाग्य जगत सुतारं भजु दीन बन्धु दिनेश।